नमस्कार. आज थोड्याशा वेगळ्या टॉपिक असा हा पावसाचा संबंधितच आहे. फक्त 13 जूनपर्यंत म्हणजे आजच्या तारखेपर्यंत जे पाऊस कसा झाला आमच्याकडे त्याचा थोडासा तुमच्याबरोबर माझं मत शेअर करावं असं वाटलं, म्हणून मी आज हा व्हिडिओ वेगळ्या पद्धतीने बनवत आहे. का तर ज्यावेळी पावसाला सुरुवात झाली त्यावेळी एक दोन दिवस फक्त इकडे आमच्या भागात पावसाला उघडीप होते आणि असा पाऊस यायचा. आता ढगं दिसतात ना, अशी लांब आहे पाऊस, अशी लांबची अशी ढगं दिसतात. अशा पद्धतीने ढग उठायचं. एकदा जे वळण पडलं पावसाचं आमच्याकडं, वळण पडलं पहिल्या दिवशी जरासं पाऊस झिपझिप ओला झाला. दुसऱ्या दिवसापासून जे बांधं भरायला चालू झाली. परत आत्तापर्यंत ती सुट्टी दिला नाही, फक्त एक मध्ये 2 दिवस सुट्टी दिला. तोपर्यंत त्याने आम्ही म्हणा शेजाऱ्याने लगेच उडीद पेरलं, म्हणजे पेरणी योग्य ओल झाल्यामुळं. तेव्हापासून आणि एक चालू झाला आहे पाऊस. ते उडदाला वर डोकं काढू देना, डोकं वर काढता ते आणि वरनं पाऊस बडवते, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि मक्याचं पण तसंच झालं, मका वर सुरळीत कोंब काढायले आणि ते पाण्याखाली चालले, बांधात पाणी ते कसं वर येणार. आता पिवळं हाडूळ हळदीसारखं आता झाले. आता हेच बघा ना, आता पाऊस उठलाय लांब, अजून एक 10 किलोमीटर अंतरावर आहे. एक दीड ते 15 मिनटाच्या अंतरावर ह्यो पाऊस आहे. पटकन तिकडे येतोय समाधानानं, काय गरजत नाही काय नाही. पण इथं आल्यानंतर असा तडाडाडा तडाडाडाडा गरजतोय, म्हणजे बाहेर पळणारे की घर धरूनच बसले पाहिजेत. असले भयानक विजा करत पाऊस हा आमच्याकडं येत असतो. मध्यंतरी तर हा पाऊस असला भयानक विजा मारला आहे. आता तुम्हाला पुढं दाखवतो, ती नारळ झाडावर वीज एक पडले ते तुम्ही बघाच. आता सध्याला पाऊस तो जवळ जवळ म्हणजे लांब आहे अजून, तो पाऊस जवळ याच्या मार्गावर लागलेला आहे आपल्या दिशेने. तो पूर्वेकडं न जाता आता मान्सून पाऊस आहे, पूर्वेकडे जायला पाहिजे, पूर्वेकडे जात नाही तो, लगेच दक्षिणेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे हल्लाच आमच्यावर असा चालू झाला आहे. त्या सदस्यच ते पाहायला गेली सॅटेलाइट मॉडेल दाखवते अवश्य ह्या भागात शिरगुप्पी म्हणा, मंगसुळी ह्या भागात ढग आहे आणि त्या भागातूनच सुद्धा पाऊस ह्यो येत आहे. आणि इकडे मालगाव साईडला सुद्धा ढग आहे. ह्या परिसरातून ह्या मध्यातच आमचं गाव आहे आणि त्या बरोबर सापडतो आहे. आता इथं पाऊस पडायला चालू झाला. किती वेळात आला ह्यो, फक्त 5 ते 10 मिनिटात पाऊस आला. आणि गर्जना कसा मोठ्या मोठ्याने गर्जना करत. आता ही उडदाचं क्षेत्र दिसते पुढचं, ते उडीद आहे, ते तर काय पावसाने ते उगवूच देणार, उगवले ते कुठंतरी, पण ते आता जवळजवळ 8 दिवस झालं पर सऱ्या धरायला पाहिजे होतं, पण ते आता सऱ्या धरते, आता बहुतेक गेलं वाटतं ते. आणि दुसरी पेरणी करायला लागते का असं वाटायला लागले, का तर पेरणी योग्य ओल होती म्हणून पेरणी केली होती. आणि ते शेजाऱ्याचं दिसते बघा, ते पलीकडं मक्का, आणि मक्का सगळा पाण्यात दिसतोय, पूर्ण पाण्यात आहे मक्का तो पण. आणि तो पण आता हळद लावल्यासारखं झालं पीक सगळं. आता फक्त 2च मिनटं पाऊस पडायला लागला आहे, तर ही अशी अवस्था चिक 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 आता जाऊ झाला. आणि एक 5 मिनटात ते बांध भरून परत हाय तसा उडताला पाण्याखाली ठेवतोय व्यवस्थित. अशा पद्धतीने मजेशीर पाऊस आहे आपल्याकडं. आणि तुमच्याकडं कसा आहे पाऊस जरा कमेंट करून सांगितलं तर बरं होईल. का तर एका ठिकाणी पाऊस पडतो, एकेका ठिकाणी नाही पडत. परंतु ह्यावेळी गेल्या वर्षी आमच्याकडं पाऊस पडला नव्हता, पण ह्या वर्षी मात्र बऱ्याच गेल्या वर्षी दुष्काळ जाहीर झाला आपल्याकडं, म्हणून आता ही ओला दुष्काळ जाहीर होतोय काय असं वाटायला लागले. तुम्हाला बोललो होतो मध्ये काय आता पाऊस आला बघा जवळ, म्हणजे आता किती पाऊस जरा मोठ्या मोठ्या ठेंबा आहेत या, आणि तसा हलकाच पाऊस दिसतोय दिसताना, पण मोठ्या ठेंबा असल्यामुळे राप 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 लगेच पाणी गोळा करायला सुरुवात होते. आता ह्यानंतर आता तुम्हाला एक दाखवतो बा, ह्या 4 दिवसाच्या पाठीमागं किंवा 8 दिवसाच्या पाठीमागे विजाचं कडाकडाचं कडकडाचं आता तुम्ही सांगितला होता अंदाज, विजेच्या कडाकडा म्हणजे जोरात कडकडणार आणि पाऊस पडणार. त्याच दिवशी एक शॉट टाकला होता सावधान राहावं म्हणून, आणि त्याच दिवशी इकडं आमच्या साईडला अशा विजा पडल्यात. मधलं एक झाड सुरक्षित आहे आणि ह्या एक बाजूचं म्हणजे आजूबाजूचे उजव्या साईडचं आणि डाव्या साईडचं दोन्हीही झाडं त्याच्यावर त्या विजा पडलेल्या दिसतात. आता ही सध्याला वाळल्यासारखं दिसते, आता वाळल्यासारखं म्हणजे त्यावेळेचा फोटो आहे ह्यो. आता संपूर्ण बंदी झाड पण काढून टाकलं त्याने. अशा पद्धतीने पाऊस पडतो आमच्याकडे, आता ह्यावेळी पडायला लागला आहे. तुमच्याकडे कसा पाऊस आहे काय आहे मला थोडंसं कमेंट करून सांगितलं बरं होईल. धन्यवाद.